राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमांतर्गत जागतिक डेंग्यू दिनानिमित्त जिल्हा हिवताप कार्यालय धुळेतर्फे डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया संदर्भात धुळे बस स्थानक येथे जनजागृती. धुळे शहरातील बस स्थानक येथे आज जिल्हा हिवताप कार्यालयाच्या अंतर्गत नागरिक धुळेकर जनतेत जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर अनिल पाटील, अतिरिक्त जिल्हा हिवताप अधिकारी यांच्या मार्गदर्शनात जनजागृती व्हावी या हेतूने डेंग्यू दिनानिमित्त डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया आजारावर बस स्थानक येथे जनजागृती करण्यात आली. यावेळेस जनजागृतीपर पत्रक वाटप करण्यात आले. यावेळी डास उत्पत्ती कशी होते याचा देखील प्रात्यक्षिक या ठिकाणी सादर करण्यात आले. तर डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया यासारखे आजार होऊ नये यासाठी कोणते उपाययोजना करावेत या संदर्भात माहिती देखील देऊन जनजागृती पत्रक वाटप करण्यात आले. ज्यात प्रामुख्याने घरगुती व घराच्या परिसरातील डास उत्पत्ती स्थाने नष्ट करावीत, घरातील सर्व पाण्याच्या साठ्यांचा हवाबंद झाकण लावावे जेणेकरून डास आत जाऊन अंडी घालणार नाहीत. तर आठवड्यातून एकदा घरातील पाण्याची सर्व भांडी रिकामी करा, घासून पुसून कोरडे करा. आठवड्यातील एक दिवस कोरडा पाडा. कूलर, फ्रीज, फुलदाणी नियमित स्वच्छ करा. डबे, टायर, नारळाच्या करवंट्या, रिकाम्या बाटल्या यात अनावश्यक पाणी साचू देऊ नका. भंगार, निरुपयोगी सामानाची विल्हेवाट लावावी. परिसरात खड्डे, डबके बुजवा, गटार वाहती करा. इमारतीच्या गच्चीवर अनावश्यक पाणी साचू देऊ नका. हौदात, विहिरीत, डबक्यात गप्पी मासे सोडावेत. जेथे साचलेल्या पाण्याचा निचरा अशक्य असेल तेथे पाण्यात रॉकेल, काडे, ऑइल टाका. शौचालयाच्या व्हेंट पाईपला जाळी अथवा कापड बांधा. पक्षी प्राण्यांच्या पाण्याची भांडी आठवड्यातून किमान एकदा स्वच्छ करा. आदींबाबत काळजी घ्यावी असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले. तर डेंग्यूची लक्षणे, डेंग्यूची तीव्रता डोकेदुखी, स्नायू सांधी दुखणे, उलट्या होणे, अंगावर पुरळ येणे, डोळ्यांच्या आतील बाजू दुखणे ही लक्षणे आढळल्यास डॉक्टरांशी संपर्क साधावा असे आवाहन जिल्हा हिवताप कार्यालयाच्या वतीने करण्यात आले असून जनजागृती प्रसंगी या ठिकाणी आरोग्य निरीक्षक नितीन ठाकूर, आरोग्य सहाय्यक गोरख पाटील, आरोग्य सेवक शरद पाटील, आरोग्य सेवक अरुण बाविस्कर, आरोग्य सेवक चंद्रकांत बागुल आदी सर्व अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. हा.
आज सोळा मे हा दिवस संपूर्ण जगामध्ये जागतिक डेंग्यू दिवस म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा होत असतो. त्या अनुषंगाने धुळे जिल्हा परिषद आरोग्य विभाग, धुळे जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय, डॉक्टर अनिल पाटील साहेब जिल्हा हिवताप अधिकारी यांच्या आदेशान्वये आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये डेंग्यू विशेष मोहीम राबवण्यात येत असून त्या अनुषंगाने नागरिकांमध्ये जनजागृती करणे, नागरिकांच्या विविध अडीअडचणी व त्यांच्या शंका कुशंका यांचं निरसन करणे आणि डासाची उत्पत्ती थांबवणे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून जिल्हा हिवताप अधिकारी साहेब यांनी सर्व आरोग्य सहाय्यक, सुपरवायझर, आरोग्य सेवक यांना वरील सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने गावागावात जाऊन जनजागृती होत असून नागरिकांमध्ये कोरडा दिवस पाळण्याचे आवाहन या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे. तसेच ज्या ज्या ठिकाणी डास उत्पत्ती स्थाने असतील त्या त्या ठिकाणी गप्पी मासे सोडणे, ज्या ज्या ठिकाणी तात्पुरते डास उत्पत्ती स्थाने असतील ते ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या ठिकाणी मुरुम किंवा माती टाकून बुजणे किंवा वाती करणे, इतर त्या ठिकाणी ऑइल टाकून डासांची उत्पत्ती होणार नाही याची दक्षता घेण्याच्या बाबत सर्व कर्मचारी या ठिकाणी जनजागृती करीत आहेत. त्या अनुषंगाने नागरिकांनी या ठिकाणी सतर्क राहून डेंग्यूला हद्दपार करूया, तपासून घ्या, स्वच्छ ठेवा आणि झाकून ठेवा या वाक्याने आपल्या घरातील सर्व पाण्याचे कंटेनर हे आठवड्यातून एक दिवस कोरडे करावे, घासून पुसून कोरडा दिवस म्हणून पाळावा. ज्या ज्या ठिकाणी डबके असतील, आपल्या धाब्यांवर रिकामे टायर, ट्यूब, इतर अडगळ वस्तू पडलेल्या असतात, नारळाच्या करवंट्या वगैरे, यासुद्धा नागरिकांनी उचलून एका बाजूला त्यांची विल्हेवाट लावायची आहे, जेणेकरून डास उत्पत्ती होणार नाही याची दक्षता नागरिकांनी घ्यावी. तसेच आपल्या घरातील संडासाचा जो गॅस पाईप असतो त्या गॅस पाईपाला जर नागरिकांनी जाळ्या बसवल्या तर निश्चितच डासांचे प्रमाण कमी होते. नागरिकांनी याची दक्षता घेऊन रात्रीच्या वेळेस मच्छरदाणीचा उपयोग करावा. डेंग्यूचा डास हा अत्यंत घातक असतो, त्याचा डंख छोटा व धोका मोठा असतो. त्या अनुषंगाने नागरिकांना काळजी घेण्याचे आवाहन जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालयामार्फत या ठिकाणी करण्यात येत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.